आज तुम्हाला हार मानण्याची इच्छा झाली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मनस्पर्शमध्ये तुमचं मनापासून स्वागत. कधी असं वाटतं का की आता काहीच शक्य नाही? कितीही प्रयत्न करा पण यश दूर जातंय. कधी कधी मन अगदी शांतपणे सांगतं, बस आता पुरे झालं. पण थोडा श्वास घ्या, डोळे मिटा आणि स्वतःला विचारा, मी खरंच हार मानली का? तुमचं उत्तर बहुतेक नाही असणार, कारण तुमचं मन अजूनही तुमच्यात धडधडतंय. ते सांगतंय, उठ, पुन्हा प्रयत्न कर. यश त्यांनाच मिळतं ज्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि हार मानली नाही. विश्वास म्हणजे आपली आतली ताकद. जी व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवते, अपयशही त्याचं शस्त्र बनतं. हार म्हणजे शेवट नाही, ती नव्या प्रवासाची सुरुवात असते. अडथळे आपल्याला थांबवण्यासाठी येत नाहीत, ते आपल्याला घडवण्यासाठी येतात. तुम्ही शेवटची वेळ आठवा जेव्हा मन खचलं होतं. तुम्हाला वाटलं होतं मी नाही करू शकत, पण तरीही तुम्ही उठलात, तुम्ही पुढे चाललात. यालाच म्हणतात खरा आत्मविश्वास. लोक काय म्हणतील हा विचार सोडा, स्वतःवर विश्वास ठेवा. जग तुमचं अनुसरण करेल. जगाला तुमच्या यशाचा पुरावा हवा असतो, पण तुम्हाला फक्त स्वतःवरचा विश्वास हवा. कठीण काळ मोडण्यासाठी नसतो, घडवण्यासाठी असतो. अंधारातच दिव्याचा प्रकाश जास्त तेजस्वी दिसतो, तसंच संकटातच तुमची खरी शक्ती समोर येते. ज्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला त्यांच्यासमोर परिस्थितीही नतमस्तक होते. तुम्ही बदलायचा निर्णय घेतला की जग तुमच्या बाजूने वळतं. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, आजपासून एक निर्णय घ्यायचा का? कोणतीही परिस्थिती आली तरी मी हार मानणार नाही. हा निर्णय घ्या आणि पहा जीवन कसं बदलतं. हो, हे खरं आहे. यशाची वाट सोपी नसते, ती काट्यांनी भरलेली असते, पण ती तुमचीच असते. लक्षात ठेवा, तुम्ही जिथे हार मानता तिथेच तुमचं यश तुमच्याकडे येण्यासाठी थांबलेलं असतं. फक्त एक पाऊल अजून, एक प्रयत्न अजून आणि तुमचं आयुष्य बदलू लागतं.
आता थांबायचं नाही. पूर्ण ताकदीने, पूर्ण जिद्दीने स्वतःला साथ द्या. तुम्ही यशस्वी होणारच. जर या व्हिडिओतील एकही विचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवणं तुमची जबाबदारी आहे. लाईक करा, शेअर करा आणि Manasparsh चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथला प्रत्येक शब्द तुमच्या आत्मविश्वासाला पुन्हा जागवण्यासाठी आहे. लक्षात ठेवा, हार मानायची नाही आणि स्वतःवर विश्वास ठेवायचाच आहे. तुमचं स्वप्न अजूनही शक्य आहे.